व्हिडिओ सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तनू, आर्यनने तिला हाक मारली तसं ती मागे वळली. तिचा तोल गेला आणि ती स्विमिंग पूलमध्ये पडली. सर, सर, प्लीज मला बाहेर काढा. मला पाण्याची भीती वाटते. तनू घाबरून ओरडू लागली. आर्यनने पटकन पाण्यात उडी घेतली आणि तिच्याकडे गेला. त्याने तिचा हात धरून धरून तिला ओढलं तसं ती त्याला बिलगली. तिच्या हृदयाची धडधड त्याला जाणवत होती. शांत हो तनू, आता सेफ आहेस तू. तो तिच्या पाठीवरून हात फिरवत म्हणाला. नक्की ना? तिने घाबरत विचारलं. हो, त्याने सांगितलं. त्याने तिला दोन हातावर उचललं आणि स्विमिंग पूलबाहेर घेऊन आला. ती अजूनही घाबरलेली होती. त्याने रिसेप्शन काउंटरवर कॉल करून तनूसाठी एखादा ड्रेस अरेंज करायला सांगितला. सर, मी ते मुद्दाम नाही केलं. विचार करत तिकडे कधी गेले समजलंच नाही मला. नीट पोहताही येत नाही. I am sorry. Tanu डोळ्यात पाणी आणत म्हणाली. तिचा इनोसन्स पाहून आर्यनला काय बोलावं सुचत नव्हतं. It's okay. Miss इरा तुझ्यासाठी ड्रेस आणतील. चेंज कर आणि खाली निघून ये. आर्यन म्हणाला. त्याने वॉर्डरोबमधून स्वतःसाठी ड्रेस काढला आणि चेंज करायला निघून गेला. चेंज करून दरवाजा उघडून तो बाहेर निघून गेला. पाचेक मिनिटात इरा तनूसाठी ड्रेस घेऊन आली. तिची नजर अजूनही तशीच विचित्र होती. हे असलं करायचंच होतं तर येताना एखादा ड्रेस सोबत ठेवायचा. कसं आहे ना, आर्यन सरांचे एक्स्ट्राचे कपडे इथे असतात पण तुझं काय ना? मी मुद्दामून नाही केलं. तनूचे डोळे भरून आले. I know. या गोष्टी आम्हाला नवीन नाहीत. पण तू कुणीतरी खास असावीस त्याशिवाय सर त्यांच्या स्पेशल रूममध्ये तुला आणणार नाहीत. कुछ तो कीमत अदा की होगी तुमने. इरा तिरकस हसत म्हणाली. तनूने काही न बोलता मान खाली घालत तिच्या हातातील ड्रेस घेतला आणि चेंज करायला निघून गेली. तिच्या डोळ्यात अश्रू ओघळू लागले. आर्यन बाहेर गार्डन एरियात तिची वाट पाहत थांबून होता. तनूला पाहिलं त्या दिवसापासून त्याला ती आवडून गेली होती. ती बाकी मुलींसारखी नाही हे त्याच्या अनुभवी नजरेने हेरलं होतं. नाहीतर त्याच्याजवळ आल्यावर स्वतःला आवरू शकणारी एकही मुलगी अजूनपर्यंत त्याला सापडली नव्हती. आणि हीच गोष्ट त्याला आवडली होती. तो विचार करत स्वतःशी हसला. पाचेक मिनिटात तनू तिथे आली. थोडे डोळे लाल वाटत होते तिचे. त्याने तिला समोर बसायला सांगितलं. ती चुपचाप समोर बसली आणि त्याच्यासोबत लंच करू लागली. लंच आवरून आर्यन आणि तनू पुढच्या कामाला जायला निघाले.
लोणावळ्यात रिसॉर्टसोबत हॉटेलही होतं, जे आर्यनचं होतं. रिसॉर्टवरून ते हॉटेलकडे यायला निघाले. गाडीत तनू शांत शांत होती. तशी ती त्याच्याशी जास्त बोलायची नाही पण निदान खुश तरी असायची. आता मात्र ती एकदम शांत होती. तनू, I don't think की झाल्या प्रकाराबद्दल इतका विचार करायची गरज नाही. It's normal. Tu overthink करतेस असं नाही का वाटत तुला? आर्यन म्हणाला. सर, हे इंडिया आहे. इथे लोक फक्त कपड्यांनी मॉडर्न झाले आहेत. विचार मात्र अजूनही बुरसटलेलेच आहेत. रिअली? तसं असतं तर दादाच्या सेक्रेटरीने दादाचं लग्न झालेलं आहे हे माहीत असूनसुद्धा त्याच्याशी अफेअर केलंच नसतं. आर्यन मेन विषयाकडे वळला. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का यात फक्त तिचीच चूक आहे? सरांनाही माहीत होतं ना त्या नात्याला काही भविष्य नाही? मग ते का असं वागले? तनू पटकन बोलून गेली. याचा अर्थ माझा अंदाज बरोबर होता. आर्यन गालातल्या गालात हसत म्हणाला. मला असं म्हणायचं नव्हतं बट you know आमच्यासारख्या रिच लोकांसाठी affair is normal. It's a fashion. असं कसं प्रेम ही फॅशन असू शकतं? सिरियसली तनू? तनू, तू मुंबईत राहणारी मुलगी आहेस. एवढे डाऊन विचार? आर्यन हसत म्हणाला. मुंबईत राहणारी असले म्हणून काय झालं? आमच्यावरही संस्कार आहेत. इंडियन कल्चरला मानते मी. ज्याच्यावर प्रेम त्याच्याशीच लग्न. प्रेम एकावर, लग्न दुसऱ्याशी नि पोरं तिसऱ्याशी हे संस्कार नाहीत आमच्यावर. भारतीय नारी संस्कारोवाली होती है. ती ठसक्यात म्हणाली तसा आर्यन हसू लागला. तुला माहितीये, तू एक अजब सॅम्पल आहेस. आजकाल इतर होनेस्टली कुणीही वागत नाही. आयुष्य एकदाच मिळतं, मस्त एन्जॉय करून घ्यायचं. दादानेही तोच विचार करून त्याच्या सेक्रेटरीसोबत अफेअर सुरू केलं असेल. आर्यन परत त्याच विषयाकडे वळला. बिचारी तनू, तिला त्याच्या बोलण्यामागचं इंटेन्शन कळत नव्हतं. सर्वेश सर खूप चांगले आहेत पण ते असं का वागले हे मला नाही कळत. माझ्याशी तर असं काहीच नाही वागले. पण ऑफिसमध्ये चर्चा होती समायरा मॅडममुळे. काय? आर्यनने भुवई उंचावत विचारलं. काही नाही. तनू विंडोतून बाहेर पाहत म्हणाली. म्हणजे तू मला सांगणार नाहीयेस तर सर, तुम्ही हे मला का विचारता? I am your boss Tanu, मला उलट प्रश्न विचारायचे नाहीत.
तू ही गुस्ताखी केलीच आहेस तर पनिशमेंटही मिळणारच. काय? मी काय केलं सर? प्लीज ना. हे बघा, ऑफिसमध्ये बोलली जाणारी प्रत्येक गोष्ट खरी असतेच असं नाही. मी तर नव्हते तेव्हा. मग मी कॉन्फिडंटने कसं सांगू? मला सांग, समायरा मॅडममुळे काय? आर्यन परत तिकडेच वळला. समायरा मॅडम सरांसोबत नीट वागायच्या नाहीत म्हणून सर. मी फक्त ऐकून आहे. तनू मान खाली घालत म्हणाली. ओके तनू, परवा आपल्याला हैदराबादच्या ऑफिसला जायचंय 2 दिवसांसाठी, सो रेडी राहा. रात्री 1:30ची फ्लाईट आहे. मी यायचं पण का सर? मला नाही जमणार हो. Now you are my secretary and manager also. त्यामुळे तुला यावंच लागेल. ही तुझी पनिशमेंट आहे असंही समजू शकतेस तू. सर, पण मी तुम्हाला खरं काय ते सांगितलं ना. मग तरीपण. प्लीज ना सर. सॉरी डिअर, तुला यावंच लागेल. आर्यन हसत म्हणाला. त्याने गाडी हॉटेलच्या गेटमधून आत घेतली. गाडी पार्क करून दोघेही आत निघून आले. मुंबईत यायला त्यांना रात्रीचे 8:30 वाजून गेले. तनू मस्तपैकी झोपली होती. संध्याकाळची वेळ असल्याने ट्रॅफिक जाम होतं. दिवसभराच्या कामाने खरंतर तो वैतागला होता पण तनूचा मासूम चेहरा पाहिला आणि त्याचा सगळा थकवा निघून गेला. तो तिला एकटक न्याहाळत होता. झोपलेली असताना ती खूप गोड वाटत होती. मध्येच हसत होती तर मध्येच डोळे गच्च आवळून घेत होती. त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. काय मुलगी आहे. शेजारी बॉस बसलाय तरी शांत झोपून आहे ना. कसली भीती ना टेन्शन. इतकी शांत झोप खूप कमी जणांच्या नशिबात असते. पण मी हिचा इतका विचार का करतोय? आर्यन, तुझं ठरलं ना, स्वतःहून कुठल्याच मुलीला भाव द्यायचा नाही. मग का हिचा इतका विचार करतोस? हिच्यासाठी तू तुझी नाईट खराब केलीस. आज स्वतःहून हिला इकडे घेऊन आलास. काय चालू आहे तुझं? आर्यन स्वतःशी बोलत होता. तनू उठ, चल. आर्यनने तिला हाक मारली. अपू यार गप ना गं. खूप झोप येतेय मला. माझी झोप हराम करतेस. एकतर आधीच मी इतकी टेन्शनमध्ये आहे नि त्यात तुझी टिवटिव. तनू चेहऱ्यावर वैतागलेले भाव आणत म्हणाली. तनू, मी आर्यन आहे, अपू नाही. Come on, get up. Aryan तिला हाक मारत म्हणाला. तरी ती उठायचं नाव काही घेईना. त्याने परत एकदा तिला हाक मारली पण मॅडम काही उठेनात. तो गालातल्या गालात हसू लागला. थोड्या वेळात गाडी पूर्वाच्या बिल्डिंगच्या खाली येऊन थांबली. तनू अजून गाढ झोपेत होती. आर्यन गाडीतून खाली उतरला. त्याने तिच्या साईडचा दरवाजा उघडला. त्याने परत एकदा तिला हाक मारली पण मॅडम साखर झोपेत होत्या. बहुतेक कुंभकर्ण त्यांच्या अंगात घुसला असावा. आर्यन कसलाही विचार न करता आत घुसला नि तिला हातावर उचललं तसं ती खडबडून जागी झाली.
सर. ती डोळे विस्फारून त्याच्याकडे पाहू लागली. झाली झोप? नसेल झाली तर फक्त तुझा फ्लॅट नंबर सांग, मी तुला तिकडे नेऊन सोडतो. कुंभकर्ण पण लाजेल तुझी झोप बघून. तो तिला चिडवत म्हणाला. सॉरी, प्लीज मला सोडा ना, मी उतरते. तनू स्वतःला सावरत म्हणाली. तो झुकल्यामुळे तिच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. तिला कसंतरच वाटत होतं. स्वतःच्या मूर्खपणावर शिव्या येत होत्या. तनू, उठतेस ना? आर्यन म्हणाला. तो दरवाजातून बाजूला झाला. तनू गडबडीत खाली उतरली नि बिल्डिंगकडे जायला वळली. मान खाली घातली असल्याने तिला समोरचं दिसलं नाही. ती आर्यनला येऊन धडकली. तिचं डोकं त्याच्या छातीवर आदळलं. तनू, तू धडपडे संघटनेची अध्यक्ष आहेस का? सतत कुठे न कुठे पडायचंस. सॉरी. ती मान खाली घालत म्हणाली. उद्या सकाळी वेळेवर ऑफिसला ये. हैदराबादचं लक्षात ठेव. आर्यन तिला आठवण करून देत म्हणाला. हो. तनू धावत अपार्टमेंटमध्ये निघून गेली. आर्यन गाडीत बसला आणि घराकडे जायला निघाला. तनू जवळजवळ पळत रूमकडे आली. तिने बेल वाजवल्यावर 5 मिनिटांच्या आत सीमाने दरवाजा उघडला. तनू, कुठे होतीस तू? सीमा तिला आत तर येऊ दे. तनू, तू बस, मी तुझ्यासाठी पाणी आणते. पूर्वा आत निघून गेली. 5 मिनिटांत पूर्वा बाहेर आली. तिने तनूला पाणी दिलं. तनू गटागटा पाणी पिऊ लागली. अगं हो हो, इतकी गडबड काय आहे तुला? पूर्वा, काही नाही गं, पळत आल्यामुळे धाप लागली. तू कुठे गेली होतीस? आर्यन सरांसोबत लोणावळ्याला गेले होते. तनू म्हणाली. काय? दोघी जोरात ओरडल्या. ओ पापी लोक, एवढं ओरडण्यासारखं काही झालं नाहीये. कामासाठी गेले होते तिकडे. आपल्या कंपनीचे एक रिसॉर्ट आणि हॉटेल आहे, त्याचं काम बघायला. अरे पण आज संडे आहे, तू का गेलीस? पूर्वा, न सांगून ऐकणारे का कोण बॉस आहेत? ऑर्डर फॉलो करायला हव्यात. तनू, यार ये आर्यन सर बहुत काम करवा लेते है. सर्वेश सर अच्छे थे. सही कहा तुमने. मी जरा फ्रेश होऊन येते, आपण नंतर बोलू. तनू फ्रेश होऊन बाहेर आली. पूर्वा आणि सीमा तिचीच वाट पाहत होत्या. तनू, जल्दी जल्दी बताओ, आज लोणावळा में क्या क्या हुआ? उस राक्षस ने तेरे साथ कोई बदतमीजी तो नहीं की ना? सीमाने चिडून विचारलं. नाही यार, त्यांनी असं तसं माझ्यासोबत काही नाही केलं. तनू म्हणाली. सिरियसली? पण मी तर ऐकलेलं तो फार रंगेल माणूस आहे. तितकाच निर्दयी. म्हणून तर समायरा मॅडमनी त्याला सोडून सर्वेश सरांशी लग्न केलं. पूर्वा म्हणाली. काय? अपू, तू खरं सांगते? तनू, हो पूर्वा. तरीच मला ते आज सर्वेश सर आणि समायरा मॅमबद्दल खोदून खोदून विचारत होते. यार, मला ना त्यांची भीती वाटायला लागली. तुम्हाला माहितीये, त्यांनी बोस सरांना मॅनेजर पदावरून हटवून मला त्यांची मॅनेजर बनवलं. Secretary cum manager. Tanu, तू खरं सांगतेस? पूर्वाने अविश्वासाने विचारलं. हो यार, मी का खोटं सांगेन? मला उद्या त्यांच्यासोबत हैदराबादला पण जायचंय. काहीतरी काम आहे. तनू तोंड पाडत म्हणाली. तनू संभाल के रह मेरी जान. उसने तेरे साथ कुछ करने की कोशिश की तो सीधा वहां से भाग के आ. समझी ना तू? सीमा म्हणाली. काळजीने म्हणाली. समझ गई मैं, पर मुझे सच में डर लग रहा है. तनू नख कुरतडत म्हणाली. तनू जास्त विचार नको करू. दिवसभर थकली असशील ना, जरा रेस्ट घे. परत उद्याची पॅकिंग करावी लागणार तुला. पूर्वा म्हणाली. No option girls. माझ्याकडे दुसरा जॉबही नाहीये जे मी हा सोडू शकेल. तनू मायूस होऊन बेडवर आडवी झाली. तनूला सोडून आर्यन घरी आला. थोड्या वेळापूर्वी समायराला हॉस्पिटलमधून घरी आणण्यात आलं होतं. तिच्या सेवेसाठी नर्स तैनात ठेवण्यात आल्या होत्या. नोकरचाकर होते ते वेगळंच. आर्यन फ्रेश होऊन बाहेर आला. त्याची कॉफी ऑलरेडी टेबलवर ठेवली होती. त्याने कॉफीचा सिप घेतला तसं त्याला फ्रेश वाटलं. त्याच्या नजरेसमोर तनूचा चेहरा आला. तनू, what a girl, किती भोळी आहे ती. आवडली आपल्याला. मनात आलं तर तिच्याशी रूडपणे वागता येत नाही पण तिच्याबद्दल अनामिक ओढ लागून राहिली. असं वाटतं ती सतत सोबत असावी. तिला पाहिलं की हृदय जोरजोरात धडधडायला लागतं. पण आज स्विमिंग पूलमध्ये तिच्यासोबत होतो तर वेगळ्याच फीलिंग्ज जाणवत होत्या. आर्यन स्वतःशीच हसत म्हणाला. बराच वेळ तो तिच्या विचारातून हरवून गेला. सकाळी लवकर उठून आर्यन ऑफिसला निघून आला. अजून फारसे एम्प्लॉई ऑफिसला आले नव्हते. त्याची नजर तनूच्या डेस्ककडे गेली. ती अजूनही आली नव्हती. तो लॅपटॉप उघडून त्याच्या कामाला लागला. तनू लगबगीने ऑफिसमध्ये आली. ती त्याच्या वेळेवर आली होती पण आर्यन लवकर आल्याने तिची थोडी गोची झाली होती. तिने तिचा कॉम्प्युटर ऑन केला. मेल वगैरे चेक करून ती लगबगीने त्याच्या केबिनकडे येऊ लागली. May I come in sir? तिने अदबीने विचारलं. आर्यन म्हणाला. सर, हे आजच्या दिवसाचं शेड्यूल आहे. सर, 11:30 वाजता तुमची मिस्टर बजाजसोबत मीटिंग आहे. सर, देशमुख इंडस्ट्रीजकडून मेल आलाय. त्यांनी तुमच्या वेळेनुसार मीटिंग फिक्स करायला सांगितलंय. बाकी डिटेल्स त्यांनी मला मेल केलेत जे मी तुम्हाला फॉरवर्ड केलेत. तनू बडबडत सुटली. तनू, बोलताना जरा ब्रेक घे. सगळ्या गोष्टी मिक्स करून सांगू नकोस. You are employee of Sarvade industry. कुठल्याही आलतूफालतू कंपनीत जॉब करत नाहीयेस तू. इथल्या एम्प्लॉईनी मॅनर्सलेस वागलेलं मी खपवून घेणार नाही. क्लिअर? आर्यन भडकत म्हणाला. Yes sir. ती कसंबसं म्हणाली. त्याच्या अशा ओरडण्याने तिचे डोळे भरून आले होते.
नुसती उभी आहेस का मूर्ख मुली, जा कामाला लाग. Behave properly Tanu, ती आवाजात जरब आणत म्हणाला. Yes sir. ती कसंबसं म्हणाली. ती केबिनच्या बाहेर निघून आली. हा समजतो कोण स्वतःला? एवढं काय मॅनर्सलेस वागले मी? एकतर हे असे कॉर्पोरेट ड्रेस घालून या, त्यात प्रॉपरली बोला, नीट वागा. अरे माणूस आहे की मशीन? किती ओरडतात हे मला. मी नाही जाणार यांच्यासोबत कुठे. तनू रडत रडत डेस्कवर फाईल चाळू लागली. कुठल्या अजगराच्या तावडीत सापडले काय माहीत? हाय रे मेरी किस्मत! किस पागल से पाला पड गया है मेरा. तनू डोक्याला हात लावत म्हणाली. आर्यन चेअरवर बसून तनूच्या क्यूट हालचाली न्याहाळत होता. बोलताना तिच्या ओठांची होणारी हालचाल त्याच्या काळजाचे तुकडे करत होती. त्यात तिचं ते डोक्याला हात लावणं. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत.